दोन लाखावर पाव, चार हजार किलो भाजी, चाळीस हजार आईस्क्रीमचे कोन. पावभाजी पार्टीने बच्चे कंपनी खुश. नंदुरबार शहरातील विविध शाळांमध्ये रंगली पावभाजीची पार्टी. पावभाजी आणि आईस्क्रीम मिळाल्याने मुलांचा आनंद द्विगुणित झाला. चेहऱ्यावर आले हास्य. दोन दिवसात पावभाजीचे वाटप. सोमवार आणि मंगळवारी प्रत्येक वीस हजार विद्यार्थ्यांचा समावेश. विविध शाळांमध्ये चंदूभैया रत्नाभाभींचा सत्कार. चंदूभैयांचे विद्यार्थ्यांनी घोषणा देत केले स्वागत. राज्यात नंदुरबारमध्ये झाली असेल अशा पद्धतीची एकमेव पावभाजी पार्टी. चंदूभैयांनी यापूर्वी देखील शहरातील विद्यार्थ्यांना दिली होती पार्टी. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन ना जाय. त्यानुसार पालिका निवडणुकीत मतदार नसलेल्या विद्यार्थ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत आज नंदुरबार शहरातील चाळीस हजारांवर विद्यार्थ्यांना आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी पावभाजीची पार्टी दिली. शहरातील पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळातर्फे ही पार्टी झाली. त्यासाठी सुमारे दोन लाखावर पाव तयार करण्यात आले. शाळेत पावभाजीची पार्टी मिळाल्याने विद्यार्थी खूप खुश होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पावभाजी पार्टी झाली. राज्यात असा उपक्रम नंदुरबारला राबवला. आज सकाळपासून शहरातील विविध शाळांमध्ये पावभाजी पार्टी सुरू झाली होती. यासाठी शंभराहून अधिक कारागिरांनी पावभाजी तयार केली. पावभाजी वाटपासाठी पाचशेहून अधिक शिक्षकांनी सहकार्य केले. विविध शाळांमध्ये पावभाजीची पार्टी सुरू असताना आमदार चंद्रकांत रघुवंशी व नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी तसेच अन्य पदाधिकारी यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी हितगुज केली. विद्यार्थ्यांनी आनंदाने व जल्लोषाने भैया आणि भाभींचे स्वागत केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, बांधकाम सभापती देवेंद्र जैन, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, आरोग्य सभापती प्रीतम ढंडोरे, शिक्षण समिती सभापती भावना गुरव, महिला समिती सभापती शीतल वसावे, नगरसेवक किरण रघुवंशी, कुणाल वसावे, ज्योती राजपूत, मनीषा वळवी यांसह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण नंदनगरीच्या विद्यार्थ्यांना शब्द दिला होता. ते तुमच्याकडेच दुर्लक्ष होतं, बाकी सगळ्या मोठ्या माणसांना, मतदारांना लोक मस्के मारतात, पण तुमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि म्हणून जर आमचं पॅनल, आमचा नगराध्यक्ष निवडून आले तर तुम्हाला पावभाजी आणि आईस्क्रीमची पार्टी देऊ. आज औचित्य साधलं आपण की आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औ- औचित्य साधून आपण नंदुरबार शहराच्या चाळीस हजार विद्यार्थ्यांना नऊ आणि दहा या दोन तारखेमध्ये पावभाजी आणि आईस्क्रीमची पार्टी घेतो.
मुलांना सुद्धा एक आनंद व्यक्त करण्याची संधी मिळाली आहे आणि सगळ्या मुलांना शुभेच्छा देण्यासाठीच मी आणि नगराध्यक्ष शाळेमध्ये फिरतोय. चांगला प्रतिसाद आहे. मुलं एकदम उत्साहामध्ये आमची पावभाजी आणि आईस्क्रीम खातात आहे, त्याचाच मनस्वी आनंद आहे. नाही, फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी स्वर्गीय अजितदादा दुर्दैवी निधन झाल्यामुळे त्यांच्या सगळ्या वाढदिवसाचे कार्यक्रम रद्द करून दिले होते, परंतु हा कार्यक्रम पूर्वीच आपण फायनल केला होता आणि सगळी तयारी पावभाजीवाल्यांची आणि त्यांची तयारी होऊन गेली होती. त्याच्यामुळे हा कार्यक्रम रद्द करणं आपल्याला काही शक्य नव्हतं. म्हणून आपण नऊ आणि दहा या दोन तारखेमध्ये नंदनगरीच्या जवळजवळ एकोणचाळीस हजार चाळीस हजार विद्यार्थ्यांना पावभाजी आणि आईस्क्रीमची पार्टी देतो.